नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण एका खूपच रंजक आणि कदाचित अनेकांना धक्का देणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. आपण नेहमीच आपल्या लाडक्या मराठी कलाकारांना पडद्यावर, स्टेजवर पाहतो, त्यांच्या अभिनयाचे कौतुक करतो, पण त्यांच्या आर्थिक बाजूबद्दल, त्यांच्या मेहनतीतून त्यांनी कमवलेल्या संपत्तीबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील अशा दहा मराठी कलाकारांची माहिती देणार आहे, ज्यांनी केवळ प्रेक्षकांची मनं जिंकली नाहीत तर प्रचंड संपत्तीही कमवलेली आहे. ही यादी विविध स्रोताकडून मिळालेल्या माहितीवर आधारित असून यात त्यांच्या चित्रपटातून, मालिकांमधून, जाहिरातींमधून, स्टेज शोमधून आणि इतर गुंतवणुकीतून मिळवलेल्या संपत्तीचा समावेश आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत हे कलाकार, जे आहेत महाराष्ट्राचे खरे golden boys and girls. Number दहा, Swapnil जोशी. आपल्या यादीतील दहाव्या स्थानावर आहे मराठी मनोरंजन विश्वातील चॉकलेट बॉय Swapnil जोशी. बालकलाकार म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केलेल्या स्वप्नीलने आजवर अनेक यशस्वी चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. दुनियादारी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय यांसारख्या चित्रपटांनी त्याला प्रचंड यश मिळवून दिले आहे. त्याची ब्रँड व्हॅल्यू खूप मोठी आहे आणि तो अनेक जाहिरातींचा चेहरा आहे. त्याच्या अभिनयातील सातत्य आणि लोकप्रियता यामुळे त्याची एकूण संपत्ती सुमारे वीस ते पंचवीस कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. Swapnil जोशी आजही मराठी चित्रपटसृष्टीत एक महत्त्वाचा चेहरा आहे. नंबर नऊ, Sai Tamhankar. नवव्या स्थानावर आहे आपल्या ग्लॅमरस अंदाजाने आणि दमदार अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घालणारी Sai Tamhankar. दुनियादारी, वजनदार, दुराळा अशा अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये तिने काम केले आहे. सई तिच्या बोल्ड भूमिकांसाठी आणि फॅशन सेन्ससाठी ओळखली जाते. चित्रपटासोबतच ती वेब सिरीज आणि जाहिरातीमध्येही सक्रिय आहे, ज्यामुळे तिच्या उत्पन्नाचे स्रोत विविध आहेत. सईची अंदाजे एकूण संपत्ती सुमारे बावीस ते अठ्ठावीस कोटी रुपये इतकी आहे. तिने स्वतःच्या स्टाईलने मराठी चित्रपटसृष्टीत एक वेगळे स्थान मिळवलेले आहे. नंबर आठ, Ankush चौधरी. आठव्या स्थानावर आहे मराठीतील माचो मॅन आणि मल्टी टॅलेंटेड कलाकार Ankush चौधरी. दिग्दर्शन, अभिनय, निर्मिती अशा विविध क्षेत्रांमध्ये त्याने आपली छाप पाडलेली आहे. दुनियादारी, दे धक्का, डबल सीट आणि क्लास ऑफ एटी थ्री यांसारख्या चित्रपटांमुळे तो घराघरात पोहोचला आहे. अंकुश हा केवळ एक चांगला अभिनेता नाही, तर एक चांगला बिझनेसमॅनही आहे. त्याच्या विविध गुंतवणुकी आणि यशामुळे त्याची अंदाजित संपत्ती सुमारे पंचवीस ते तीस कोटी रुपये इतकी आहे. त्याच्या कामावरील समर्पण आणि दूरदृष्टी त्याला या स्थानावर घेऊन आलेले आहे.
नंबर सात, Amruta Khanvilkar. सातव्या स्थानावर आहे महाराष्ट्राची लावणी क्वीन आणि उत्कृष्ट डान्सर Amruta Khanvilkar. नटरंगमधील तिच्या लावणीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले. तिने हिंदी चित्रपटांमध्येही काम केले आहे आणि अनेक डान्स रियालिटी शोची ती विजेता किंवा परीक्षक राहिलेली आहे. तिच्या डान्स अकादमी आणि इतर व्यावसायिक गुंतवणुकीमुळे तिच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. अमृताची अंदाजे संपत्ती सुमारे अठ्ठावीस ते पस्तीस कोटी रुपये इतके आहे. तिचं आकर्षक व्यक्तिमत्व आणि नृत्य कौशल्य तिला या यादीत स्थान मिळवून देतात. नंबर सहा, Siddharth जाधव. सहाव्या स्थानावर आहे आपल्या कॉमेडी टायमिंगने आणि दमदार अभिनयाने प्रेक्षकांना हसणारा आणि रडवणारा Siddharth जाधव. केवळ मराठीतच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीतही त्याने आपली ओळख निर्माण केलेली आहे. गोलमाल सिरीज, सिम्बा यांसारख्या हिंदी चित्रपटांमध्ये त्याने लक्षवेधी भूमिका केल्या आहेत. सिद्धार्थ स्टेज शो आणि जाहिरातींमध्येही खूप सक्रिय आहे. त्याच्या अष्टपैलू अभिनयामुळे त्याची अंदाजी संपत्ती सुमारे वीस ते चाळीस कोटी रुपये आहे. Siddharth जाधव आजही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. नंबर पाच, Riteish Deshmukh. आपल्या यादीतील पाचव्या स्थानावर आहे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक मोठा चेहरा Riteish Deshmukh. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे पुत्र असूनही त्याने स्वतःच्या बळावर चित्रपटसृष्टीत एक यशस्वी करिअर घडवले आहे. लई भारी, माऊली यांसारख्या मराठी चित्रपटांची निर्मिती आणि अभिनय, तसेच हाऊसफुल, एक विलन यांसारख्या हिंदी चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका त्यांना ओळख देतात. रितेश हा केवळ अभिनेता नाही तर एक यशस्वी निर्माता आणि उद्योजकही आहे. त्याचे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस आहे आणि त्याच्या विविध व्यवसायामुळे त्याची अंदाजी संपत्ती सुमारे शंभर ते दीडशे कोटी रुपये इतकी आहे. Riteish देशमुख हा खऱ्या अर्थाने एक पॉवर हाऊस आहे. नंबर चार, Nana Patekar. चौथ्या स्थानावर आहे भारतीय चित्रपटसृष्टीतील एक दिग्गज आणि संवेदनशील अभिनेते Nana Patekar. त्यांच्या अभिनयाची ताकद आणि संवादफेक आजही अनेकांना भुरळ घालते. मराठी चित्रपटांसोबतच त्यांनी हिंदी चित्रपटांमध्येही अविस्मरणीय भूमिका केल्या आहेत, जसे की क्रांतीवीर, welcome. Nana Patekar त्यांच्या साध्या राहणीमानासाठी ओळखले जातात, पण त्यांच्या मेहनतीने त्यांनी खूप संपत्ती कमवलेली आहे. त्यांची अनेक सामाजिक कामं आणि फाउंडेशन देखील आहे. त्यांच्या अनुभवामुळे आणि अभिनयातील योगदानामुळे त्यांची अंदाजी संपत्ती सुमारे शंभर ते दोनशे कोटी रुपये इतके आहे. Nana Patekar हे अभिनयाचे खरे विद्यापीठ आहेत.
नंबर तीन, माधुरी दीक्षित नेने. तिसऱ्या स्थानावर आहे महाराष्ट्राची शान आणि बॉलिवूडची दगदग गर्ल माधुरी दीक्षित नेने. मराठी कुटुंबातून येऊन तिने बॉलिवूडमध्ये जे स्थान मिळवले आहे ते खरोखरच प्रेरणादायी आहे. हम आपके है कौन, दिल तो पागल है, देवदास अशा अनेक यशस्वी चित्रपटांची ती नायिका राहिलेली आहे. आता मराठी चित्रपटांमध्येही तिने बकेट लिस्ट यांसारख्या चित्रपटातून पदार्पण केले आहे. माधुरी अनेक ब्रँड्सचे अँबॅसिडर आहे आणि तिचे स्वतःचे डान्स अकॅडमी आणि प्रोडक्शन हाऊस देखील आहे. तिच्या जागतिक लोकप्रियतेमुळे आणि विविध व्यावसायिक गुंतवणुकीमुळे तिची अंदाजी संपत्ती सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास कोटी रुपये इतकी आहे. माधुरी दीक्षित ही केवळ एक अभिनेत्री नाही, तर एक आयकॉन आहे. नंबर दोन, सचिन पिळगावकर. आपल्या यादीतील दुसऱ्या स्थानावर आहे मराठी चित्रपटसृष्टीतील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व सचिन पिळगावकर. बालकलाकार म्हणून करिअरची सुरुवात केलेल्या सचिन यांनी दिग्दर्शन, अभिनय, निर्मिती, गायन अशा सर्व क्षेत्रांमध्ये आपले कौशल्य सिद्ध केले आहे. नवरी मिळे नवऱ्याला, अशी बनवाबनवी यांसारखे चित्रपट आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. त्यांनी हिंदी चित्रपटांमध्येही काम केले आहे आणि अनेक टेलिव्हिजन मालिकांचे दिग्दर्शनही केलेले आहे. त्यांच्या दीर्घकाळाच्या यशस्वी कारकिर्दीमुळे आणि विविध गुंतवणुकीमुळे त्यांची अंदाजी संपत्ती सुमारे अडीचशे ते तीनशे कोटी रुपये इतकी आहे. सचिन पिळगावकर हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक ची तरुण कलाकार आहेत. नंबर एक आहे अमिताभ बच्चन. आणि आता महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत कलाकारांच्या यादीत पहिल्या स्थानावर आहे अर्थातच हिंदी चित्रपटसृष्टीचे शहनशाह आणि महाराष्ट्राचे जावई अमिताभ बच्चन. मूळचे उत्तर प्रदेशी असले तरी त्यांची पत्नी जया बच्चन या मराठी आहेत आणि ते गेल्या अनेक दशकापासून मुंबईत राहत आहेत. मराठी संस्कृतीशी त्यांचे जवळचे नाते आहे. त्यांच्या अभिनयाचे जादू आजही कायम आहे आणि ते आजही वर्षाला अनेक चित्रपट आणि जाहिराती करतात. कोण बनेगा करोडपती या कार्यक्रमामुळे ते घराघरात पोहोचले आहेत. त्यांची एकूण संपत्ती केवळ भारतातच नाही तर जगभरात खूप मोठी आहे. विविध अहवालानुसार अमिताभ बच्चन यांची अंदाजी संपत्ती सुमारे पंधराशे बावीस पंधराशे ते बावीसशे कोटी रुपये इतकी आहे. त्यांचे व्यावसायिक कौशल्य, विविध ब्रँड आणि दीर्घकालीन यशस्वी करिअर यामुळे ते या यादीत अव्वल निवासस्थानावर आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा मराठी कलाकारांची यादी. या कलाकारांनी केवळ आपल्या अभिमानाने नाही तर आपल्या दूरदृष्टीने आणि मेहनतीने हे स्थान मिळवले आहे. ही आकडेवारी केवळ एक अंदाजित माहिती आहे आणि यात बदल होऊ शकतात. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की आपल्या मराठी कलाकारांनी यशाचे शिखर गाठले आहे. तुम्हाला ही यादी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.